Rahaupdatenews.
संत शिरोमणी सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदानात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला आमदार मंगेश चव्हाण यांनी उपस्थित राहून संत सेवालाल महाराजांना अभिवादन करत सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. महापुरुष व त्यांचे विचार सर्व समाजासाठी प्रेरक असतात. केवळ जयंती आली म्हणून जय बोलून नाही, तर प्रत्यक्ष कामाच्या माध्यमातून त्यांना अभिवादन करण्याचा माझा प्रयत्न असतो, असे आमदार म्हणाले. पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार तेवीस दरम्यान जामनेर तालुक्यातील गोद्री बंजारा महाकुंभ येथे चाळीसगाव तालुक्यातून बंजारा बांधवांना दररोज येण्या जाण्याची मोफत वाहन व्यवस्था केली होती. या महाकुंभाच्या माध्यमातून समाज एकत्र झाला व त्याची दखल घेत राज्य शासनाकडून संत सेवालाल महाराज बंजारा लबान तांडा समृद्धी योजना मंजूर करण्यात आली. त्यात पाचशे कोटी निधीची तरतूद केली असून याचा फायदा चाळीसगाव तालुक्यातील पन्नासहून अधिक बंजारा तांड्यांना होणार आहे. चाळीसगाव तालुक्यातील हजारो ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी एक व मुलींसाठी एक असे प्रत्येकी शंभर विद्यार्थी क्षमतेचे दोन वसतिगृहांना शासनाची मान्यता मिळाली आहे. केवळ मान्यता नाही, तर या शैक्षणिक वर्षापासून प्रत्यक्ष सुरुवात देखील होणार आहे. कार्यक्रमासाठी आमदार मंगेश चव्हाण, शिवनेरी फाउंडेशन अध्यक्षा प्रतिभा चव्हाण, सामाजिक नेते सुभाष चव्हाण, माजी सरपंच सुधाकर राठोड, डॉक्टर तुषार राठोड, राजेंद्र राठोड, विजय जाधव, भीमराव जाधव, मच्छिंद्र राठोड, आर पी आयचे नेते आनंद खरात, मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.